मस्त खमंग आणि कुरकुरीत मिश्र डाळीचे सांडगे. अहो वर्ष काय, अगदी दोन वर्ष टिकणारे, रंग भुरकट न होणारे आणि जाळी न धरणारे असे आपले मस्त खमंग सांडगे. भाजीला काही नसेल ना आणि जर हे सांडगे असतील तर झटपट होणारी भाजी आणि सगळ्यांच्या आवडीचा प्रकार होणार आहे. परफेक्ट सांडग्यांसाठी योग्य प्रमाण व कृती बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथे मिक्स डाळीचे सांडगे करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी मटकीची डाळ घेतलेली, अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. इथे मी पाव चणा डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ पाव किलो घेतलेली आहे आणि इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे मी वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्हाला जर असं वेगळा अंदाज पाहिजे असेल तर इथे मी दोन मोठ्या वा वाट्या ज्या असतात ते मटकीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी चणा डाळ, इथे एक वाटी मुगाची डाळ आणि तांदूळ एक वाटी असा हा प्रमाण घेतलेला आहे. इथे मी एक स्वच्छ नॅपकिन घेतलेला आहे, तो ओला करून घेतलेला आहे. आपण डाळ धुणार नाही आहोत, तर ओला नॅपकिनने आपल्याला असं पुसून घ्यायचं आहे. त्याला पावडर लावलेली असते, ती पावडर निघण्यासाठी आपण सर्व डाळी आणि तांदूळ असे पुसून घेणार आहोत. सर्व डाळी आपण पुसून घेतल्यानंतर थोडे आपण तव्यावरती भाजून घेणार आहोत. त्या थोड्या ओलसर असतात, त्याच्यासाठी आपण भाजून घेणार आहोत. इथे डाळ भाजून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथे आपण सर्व डाळी तांदूळ भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचा भांडा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सर्व एक एक सेपरेट सेपरेट घेऊन आपल्याला ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आपल्याला बारीक नाही वाटायचे, थोडं जाडसर दाणेदार होतील असे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. एकदम बारीक त्याची पावडर नाही करायचे. ते रवा जाड आपला रवा कसा असतो त्याच्यापेक्षा पण थोडं आपल्याला मोठं ठेवून ते वाटून घ्यायचं आहे.
इथे आपण सर्व मिक्स डाळी वाटून घेतलेल्या आहेत. इथे बघा आपण अशा पद्धतीने जाडसर थोडं ठेवलेलं आहे. इकडे आपण पूर्ण तयारी करून घेतलेली आहे सगळी. तीन मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक. इथे लसूण घेतलेला आहे, मीठ, मसाला घेतला आहे. इथे जिरा पावडर घेतलेली आहे मी वाटून घेतलेली आहे आणि इथे रंगासाठी काश्मीरी लाल मिरची मसाला घेतलेला आहे, हिंग आणि हळद. याच्यामध्ये मी लसूण बारीक करून घेतलेला आहे. आपण कांदा चिरून घेतलेला आहे ते टाकून घेऊया. तर हे सगळ्यात पहिले आपल्याला ते मिक्स करायचं, असं दाबून दाबून आपल्याला ते हे करायचं आहे, चुरून घ्यायचं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात, हिंग, हे जिरा पावडर आहे. त्यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, ते टाकून घेऊयात. आपला घरगुती मसाला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हे सर्व एकत्र एकजीव करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ पूर्ण भिजवून घेतलेलं आहे. आता हे एका पातेलीमध्ये काढून आपल्याला ते दोन ते तीन तासासाठी आपल्याला ते भिजत ठेवायचे. चार तासानंतर बघू शकता आपलं पीठ खूप छान फुलला गेलेलं आहे. ते आपण जाड ठेवलेलं रव्यासारखं होतं, तर जेवढा वेळ जास्त आपण भिजवणार तेवढं ते फुलत जातं. खूप मस्त फुललेलं आहे. इथे मी एक परात घेतलेली आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये फूल ठेवून त्याला हळदी कुंकू वाहून आपल्याला त्याची पूजा करायची. आपण वाळवणाचे पदार्थ करतो वर्षभर टिकण्यासाठी, तर सगळ्यात पहिले आपण त्याची पूजा करूयात. गावी असताना आई अशीच पूजा करायची, त्याच्यामुळे ती माहिती आहे. गावी आम्ही सगळ्यात पहिले समोर चाफ्याचं झाड असायचं, तिथे जाऊन त्याची फुलं तोडून आणायचो, नंतर आई त्याची पूजा करायची. इथे आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपण असे ते छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने असे थोडे दाबून दाबून पुढे असं छोटंसं भाग करायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये असे सांडगे पाडून घ्यायचे. जास्त जाड नाही करायचे, पातळ पातळ करायचे, जेणेकरून ते सुकायला खूप इझी जाणार आहेत. गावी असताना सांडगे करायला अशा आजीने आईने घेतले की खूप मजा यायची त्यांच्या पुढे पुढे जाऊन सांडगे पाडायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी फुलं घेऊन पूजा करतात ना, तर गावी घरासमोर एक चाफ्याचं झाड असायचं, तिथे जाऊन आम्ही फुलं तोडून आणायचो, नंतर ती पूजा केली जायची. तर आपण असेच छोटे छोटे करून सर्व सांडगे पाडून घेऊयात.
इथे सर्व सांडगे मी पाडून घेतलेले आहेत. इथे बघा, आता हे सुकून घ्यायचे. तुमच्याकडे ऊन येत असेल तर पंख्याखाली सुद्धा सुकू शकताय, खूप इझिली सुकतात. माझ्याकडे गॅलरीमध्ये ऊन येतं, तिथे थोडा वेळ मी अर्धा एक तास दररोज दोन ते तीन दिवस ठेवून घेते.
इथे बघा, खूप मस्त सुकून झालेले आहेत आपले सांडगे. इथे आपले सांडगे सुकून झालेले आहेत. दोन दिवस मी हलका गॅलरीमध्ये ऊन येतो त्या उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. आवाजावरूनच कळणार आहे किती मस्त सुकले गेलेले आहेत. जास्त दिवस नाही लागत आपल्याला सुकवण्यासाठी. तुम्हाला एक तोडून पण मी दाखवते. आतून सुद्धा खूप मस्त सुकले गेलेले आहेत इथे बघा. कडक उन्हाची काहीच गरज नाही आहे. आता हे आपण वर्ष ते दोन वर्ष असेच पॅक बरणीमध्ये ठेवून आपण ते उन्हाळ्यासाठी वापरू शकतो.